नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्र राज्य शासनाने चालू केली. याच माध्यमातून प्रत्येक महिन्याअंतर्गत दिले जाणारी १५०० रुपयाची रक्कम या अंतर्गत दिली जाते आणि प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये ज्या महिलांचे या योजनेमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी १५०० रुपयाची रक्कम दिली जाते. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या महिलांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे आणि त्याचबद्दलची जी काही माहिती या अगोदरच आपण घेतलेली आहे. याचबरोबर जानेवारी 2025 या योजनेसाठी १५०० रुपयांची रक्कम कधी वितरित होणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागून गेले होते. याच माध्यमातून आज आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर मित्रांनो, जानेवारी 2025 या योजनेसाठी १५०० रुपयाची रक्कम जवळपास 24 जानेवारीपासून बऱ्याच साऱ्या महिलांच्या खात्यामध्ये १५०० रुपयाची रक्कम वितरित करण्यात आली. ह्याच माध्यमातून उर्वरित राहिलेल्या महिलांचे जे काही रक्कम आहे त्यांच्या खात्यामध्ये 25 जानेवारीलाही रक्कम credit झालेली आहे आणि काही जणांचे आधार लिंकिंगचे काही प्रॉब्लेम होते, त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करून 26 जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये १५०० रुपयाची रक्कम येणार आहे आणि याच माध्यमातून पात्र असणाऱ्या सर्व महिलांच्या खात्यामध्ये या १५०० रुपयाची रक्कम 26 जानेवारीपर्यंत येणार आहे. याच माध्यमातून या हप्त्यांचे वितरण करण्यासाठी निधीची तरतूद जवळपास 3158 कोटी रुपयांचा निधीची तरतूद राज्य शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. याही पेक्षा जास्त हा निधींची तरतूद करावी लागणार आहे. यासाठीचा हा महत्त्वाचा एक अपडेट होता, महिलांसाठी एक महत्त्वाची बातमी होती आणि महत्त्वाचा अपडेट होता. याबद्दलच आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.